सेतू केंद्र चालकाची हिम्मत तर बघा, नायब तहसीलदाराची खोटी सही व शिक्के मारले. नियम डावलणारे दोन सेतू कायम बंद करण्याचे बुलढाणा SDOचे आदेश. जनतेला लागणारे शासकीय प्रमाणपत्र कमी खर्चात व लवकर मिळावे तसेच बेरोजगारांना रोजगार उपलब्ध व्हावे म्हणून राज्य शासनाने सेतू केंद्र वाटप केलेले आहे. परंतु काही सेतू चालक मूळ कागदपत्रात खाडाखोड करत आहे. तसेच इतर ठिकाणी सेतू चालवत नियमांचा सर्रास भंग करीत असून एकाने तर चक्क नायब तहसीलदाराची खोटी सही व शिक्का मारल्याची गंभीर बाब उघडकीस आल्यानंतर बुलढाणा उपविभागीय अधिकारी शरद पाटील यांनी नियम मोडणारे बुलढाणा तालुक्यातील दोन सेतू केंद्र कायमचे बंद करण्याचे आदेश काढले आहे. बुलढाणा तालुक्यातील माळविहीर येथील गणेश श्रीकृष्ण गुंडकर यांच्या बुलढाणा येथील सरकारी दवाखाना मार्गावर झेरॉक्स सेंटरमध्ये सेतू केंद्र चालवले जात आहे. या ठिकाणी बनावट शिक्के व खोटी सही करून खोटे दस्त तयार केले जात आहे. भाडेपट्ट्यावर नायब तहसीलदार बुलढाणा यांची खोटी सही व बनावट शिक्के वापरून खोटा भाडेपट्टा तयार करून दिल्याची तक्रार बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांच्याकडे नोव्हेंबर 2024मध्ये प्राप्त झाली होती. याची चौकशी केली असता बुलढाणा तहसील कार्यालयातील एकाही नायब तहसीलदाराने सदर भाडेपट्ट्यावर सही केली नसल्याचे उघडकीस आले. दुसऱ्या प्रकरणात बुलढाणा तहसील कार्यालयाजवळील एका सेतू केंद्र चालकाने सौधार योजनेचा अर्ज भरण्यासाठी 500 रुपये घेतले अशी तक्रार प्राप्त झाल्याने बुलढाणा तहसीलदार यांनी चौकशी सुरू केली असता बिरसिंगपूर येथील विकास शिंदे हा सेतू केंद्र चालक आपला सेतू बिरसिंगपूर येथे ना चालवता बुलढाण्यात चालवत आहे. तसेच अनेक नियमांचे भंग करीत असल्याचे समोर आले. या दोन्ही सेतू केंद्र चालकांची संपूर्ण चौकशी अंती बुलढाणा उपविभागीय अधिकारी शरद पाटील यांनी सदर दोन्ही सेतू केंद्र कायम बंद करण्याचे आदेश 12 सप्टेंबर रोजी निर्गमित केल्याची माहिती आज 13 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता मिळाली आहे.